शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध बचत गटांसाठी MiniTractor योजना 2025-26 बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही योजना विशेषतः अनुसूचित जाती आणि नवबौद्ध स्वयंसहायता बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत बचत गटांना 9 ते 18 अश्वशक्तीचा मिनी ट्रॅक्टर तसेच त्यासोबत कल्टिवेटर किंवा रोटावेटर आणि ट्रेलर दिला जाणार आहे. यामुळे बचत गट स्वतः शेतीची कामे करू शकतात आणि इतर शेतकऱ्यांना सेवा देऊन उत्पन्न देखील मिळवू शकतात. आत्ता या योजनेतील अनुदानाबद्दल महत्त्वाची माहिती पाहूया. या योजनेसाठी एकूण खर्च मर्यादा 3,50,000 रुपये ठेवण्यात आली आहे. यापैकी शासनाकडून 90% म्हणजेच जास्तीत जास्त 3,15,000 रुपये अनुदान दिले जाईल. लाभार्थी बचत गटाला फक्त 10%च म्हणजे अंदाजे 35,000 रुपये स्वतः भरावे लागतील. म्हणजेच अत्यंत कमी खर्चात बचत गटाला स्वतःचा मिनी ट्रॅक्टर मिळू शकतो. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे हे समजून घेऊया. बचत गटातील किमान 80% सदस्य अनुसूचित जाती व नवबौद्ध असणे आवश्यक आहे. तसेच बचत गटाचे अध्यक्ष आणि सचिव देखील त्याच घटकातील असणे आवश्यक आहे. सर्व सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. महत्त्वाची अट म्हणजे बचत गटाने यापूर्वी मिनी ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहूया. अर्ज करताना बचत गटाचे नोंदणी प्रमाणपत्र, सर्व सदस्यांची यादी, सर्व सदस्यांचे जात प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र आणि राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स प्रत आवश्यक आहे. आता अर्ज कुठे आणि कधी करायचा ते पाहूया. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख 16 फेब्रुवारी 2026 पर्यंत आहे. अर्ज सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, वाशिम येथे सादर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना बचत गटासाठी अत्यंत उपयुक्त असून यामुळे शेतीसाठी आवश्यक यंत्रसामग्री कमी खर्चात मिळू शकते आणि उत्पन्न वाढवण्याची मोठी संधी आहे. म्हणून पात्र असलेल्या सर्व बचत गटांनी 16 फेब्रुवारी 2026 पूर्वी अर्ज जरूर करावा. ही माहिती उपयुक्त वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतीविषयक योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.